पण कॅटलॉगचाच आयटम आहे. ह्याचे 800-900 रुपये मार्केट प्राईस आहे. आपल्याकडे ही फक्त 520 रुपयामध्येच. मी आपल्याला व्हिडिओमध्ये एक लायनिंगची डिझाईन दाखवली आहे, लहरिया प्रिंट. ह्याच्यानंतर दुकानला व्हिजिट करा, भरपूर अशा डिझाईन्स ह्याच्यामध्ये 8 ते 10 डिझाईन्स येतात वेगवेगळ्या. भरपूर असा स्टॉक आलेला आहे सध्या गौरी गणपती आणि महालक्ष्मीसाठी जे आलेला आहे. बघू शकता असे सुंदर कलर आहेत सगळे. काय नंबर आहे?
260.
260. रिचपाल भाई 500 जोडी आहे, काय आहे 500 जोडी बताओ. तर हा बाटिक सिक्वेन्समध्ये 1000 रुपयाची साडी 550 रुपयामध्येच. सुंदर साडी आहे पहा ही पण. प्रिंट प्लस सिक्वेन्सची डिझाईन आहे. एकदम नाजूक कपडा आहे, सॉफ्ट आहे, चापून चोपून बसणारी साडी आहे. फक्त 550 रुपयालाच. त्याची कलर रेंज बी पहा, एकदम छान कलर आहेत, फ्रेश कलर. ह्याच्यामध्ये बी आतली जी डिझाईन ती प्रत्येकाची वेगवेगळी पाहिजे, वेगवेगळ्या पण मिळून जातील. भरपूर डिझाईन आहेत, फक्त 550 रुपयामध्येच.
त्याच रेटमध्ये बिना सिक्वेन्स बाटिकमध्ये.
आणि त्याच्यानंतर हा जो आयटम आहे त्याच प्राईजमध्ये आहे, हे बाटिक प्रिंटमध्ये. ह्याच्यावर सिक्वेन्स नाही आहे, आपण जे पाहिलं त्याच्यावर सिक्वेन्स होतं. प्राईस
हॅलो फ्रेंड, तर स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहे द्वारकादास शामकुमार चिंचवड येथील ब्रांचमध्ये. तर इथे आपण सुंदर असं डेली वेअर साड्यांचं कलेक्शन इथे कव्हर केलेलं आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला जर ऑर्डर करायची असेल ही साडी तर मी स्क्रीनवर एक लिंक देते, त्या लिंकवर जाऊन तुम्ही ऑर्डर करू शकता.
हे प्रिंटेड डोला सिल्क पाहतोय. मार्केटमध्ये कुठेही चेक करा, 500 रुपयाला सिंगल साडी आहे. गौरी गणपती आणि महालक्ष्मीचा जे स्पेशल ऑफर आहे आपला मान्सूनचा, त्याच्यामध्ये ह्या फक्त 500 रुपयात दोन आहेत. सुंदर अशा साड्या आहेत, भरपूर अशा डिझाईन आहेत. आतमध्ये पण वेगवेगळ्या अशा बंदेज आहे, लायनिंग आहे, लहरिया डिझाईन आहे, बांधणी आहे, असं चेक्स आहेत, वेगवेगळ्या डिझाईन्स भरपूर आहेत. फक्त 500 रुपयात दोन.
हे आपलं बाटिक सिक्वेन्स म्हणा काय पण हे रे कर आपण करा मिल बांड उठायला खाली नाही तर मागणी
नाही नाही नाही, उठायचे रे काय.
नहीं वो तो ही है. ए प्रिंटेड में कोण राकेश, ए राकेश.
तर हा बाटिक सिक्वेन्समध्ये 1000 रुपयाची साडी 550 रुपयामध्येच. सुंदर साडी आहे पहा ही पण. प्रिंट प्लस सिक्वेन्सची डिझाईन आहे. एकदम नाजूक कपडा आहे, सॉफ्ट आहे, चापून चोपून बसणारी साडी आहे. फक्त 550 रुपयालाच. त्याची कलर रेंज बी पहा, एकदम छान कलर आहेत, फ्रेश कलर. ह्याच्यामध्ये बी आतली जी डिझाईन ती प्रत्येकाची वेगवेगळी पाहिजे, वेगवेगळ्या पण मिळून जातील. भरपूर डिझाईन आहेत, फक्त 550 रुपयामध्येच.
तेच रेटमध्ये बिना सिक्वेन्स बाटिकमध्ये.
आणि त्याच्यानंतर हा जो आयटम आहे त्याच प्राईजमध्ये आहे. हे बाटिक प्रिंटमध्ये, ह्याच्यावर सिक्वेन्स नाही आहे. आपण जे पाहिलं त्याच्यावर सिक्वेन्स होतं. प्राईस तीच आहे, कपडा बी जवळपास तोच आहे, रेट सेम आहे. ह्याचे पण कलर पहा मॅडम, एकदम सुंदर कलर आहेत. चापून चोपून आणि डेली यूजसाठी वापरल्या तरी बी नंबर 1 अशा साड्या आहेत. ब्रँडेड साडी आहे, प्रिंटेड सॉफ्ट सिल्क आहे हे, 550 रुपयाला फक्त.
त्याच्यानंतर 590 चेक्स त्याच्यानंतर.
हे एवढं घेऊन हे बाटिक चेक्समध्ये प्रिंटेड नाजूक असा चेक्स आहे. छान साडी पहा, सुंदर कलर कॉम्बिनेशन, एकदम न्यू स्टॉक फ्रेश आयटम आहे हा तर फक्त 590 रुपयाला. हे पण ब्रँडेड आयटम आहे हा तर. हे पहा असं डिझाईन्स, कलर कॉम्बिनेशन एकदम फ्रेश कलर आहेत सगळे ह्याच्यामध्ये पण.
इकडे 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 हा बघ, 620, 20 रुपयाच्या फरकमध्ये 620, 620ला.
हे जॉर्जेटमध्ये आलेला आयटम आहे, हा पण एकदम सुंदर आयटम आहे पहा. 1200 रुपयाची साडी आहे, आपल्याकडे फक्त 620 रुपयामध्येच. ह्याचे कलर डिझाईन्स पाहू शकता आपण, एकदम सुंदर कलर आहेत. एक नंबर असा फायदेमंद आयटम आहे, 50% ऑफमध्येच आहे ही पण, फक्त 620 रुपयाला. असे मार्केटला 1200-1300 रुपये ह्याची विक्री आहे, आपल्याकडे फक्त 620 रुपयामध्येच. पाहू शकता मॅडम, असे कलर फ्रेश आहे त्याच्यामध्ये बी, एकापेक्षा एक सुंदर कलर. असं गिफ्ट पॅकिंग आहे, बॉक्स येते, एकदम स्टँडर्ड साडी.
आपण स्वतः कपडा बी पहा, एकदम सॉफ्ट कपडा आहे, असा चापून चोपून बसणारी साडी आहे. एक नंबर असं सुत आहे. कॅटलॉग पीस आहेत पूर्ण हे तर फक्त 620 रुपयामध्येच. पण कॅटलॉगचाच आयटम आहे. ह्याचे 800-900 रुपये मार्केट प्राईस आहे. आपल्याकडे ही फक्त 520 रुपयामध्येच. मी आपल्याला व्हिडिओमध्ये एक लायनिंगची डिझाईन दाखवली आहे, लहरिया प्रिंट. ह्याच्यानंतर दुकानला व्हिजिट करा, भरपूर अशा डिझाईन्स ह्याच्यामध्ये 8 ते 10 डिझाईन्स येतात वेगवेगळ्या. भरपूर असा स्टॉक आलेला आहे सध्या गौरी गणपती आणि महालक्ष्मीसाठी जे आलेला आहे. बघू शकता असे सुंदर कलर आहेत सगळे. काय नंबर आहे?
260.
260.
क्या हटाऊं?
रिचपाल भाई 500 जोडी आहे, काय आहे 500 जोडी बताओ. हे पण छान आहे पहा, शिफॉनमध्ये लाईट वेट, वजनाला हलकी, वापरायला अशी छान साडी आहे. ह्या तर साड्या फक्त 500 रुपयाला 2 लावल्या आपण, मान्सून धमाकेदार ऑफरमध्ये हे पण पहा 500 रुपये जोडी. 500-600 रुपयाला मार्केटमध्ये सिंगल साडी विकायली तर आपण 500ला 2 लावल्या ह्या तर एकदम सुंदर आहेत पहा. कलर रेंज पाहायची ये ना, ह्याच्या चमकत आहे कॅरी बॅगमुळं. हे नेक्स्ट आयटम जे पाहतो हा पण एक ब्रँडच आहे, सुभाष. ही पण 1000 रुपयाची साडी, ही पण आता महा शॉकिंग प्राईजमध्येच आहेत सगळे. हे ब्रँडेड ब्रँडेड भारी भारी कंपनीच्या साड्या आपल्याला 560मध्ये फक्त. सुंदर अशा अनकॉमन कलर शेड आहे पूर्ण ह्याच्यामध्ये बी आपण पाहू शकता कसे एकदम न्यू कलर शेड, फक्त 560 रुपयाला. व्हिडिओमध्ये सगळं दाखवणं शक्य नसल्यामुळे मी आपल्याला सिलेक्टेड 8 ते 10 कलर दाखवू लागलेत. स्वतः दुकानला व्हिजिट करा, भरपूर अशी कलर रेंज मिळून जाईल ह्याच्यामध्ये पण. हे पहा प्रिंटेडमध्ये catalogue designer piece, pure brasso.
घेते ना.
हा प्रिंटेडचा प्युअर ब्रासो जर मार्केटला कुठे बी पाहायला गेले तर 1500 रुपयाच्या कमी साडी कुठंच नाही आहे. ही आपल्याकडं 50% ऑफमध्ये आहे, 50%पेक्षा बी कमी, फक्त 700 रुपयाला. Pure brasso, printed pure brasso आहे, एकदम सुंदर असे साडी. याच्यामध्ये कलर रेंज बी पहा, पूर्ण इंग्लिश कलर सेट आहेत, एकदम स्टँडर्ड असा आयटम.
प्युअर ब्रासो आहे, कपडा वगैरे आपण पाहू शकता, एकदम सॉफ्ट चापून चोपून बसणारी साडी आहे.
सॉफ्ट
एकदम न्यू लुक. असे कॉमन कलर कुठलेच नाहीत, लाल पिवळा हिरवा निळा असले कुठलेच नाही, एकदम fancy colour, uncommon colour shade आहेत पूर्ण.
fancy.
हे त्याच्यानंतर हा शॉकिंग प्राईजमध्येच आयटम आहे. हा तर ब्रँड आहे विशालचा, सगळ्यात जास्त नावानं चालणारा आणि कस्टमरच्या नेहमी तोंडावर असणारं नाव आहे हे तर विशाल ब्रँड साडी आहे. ही तर 1000 रुपयाची साडी आहे, फक्त 590मध्येच. विशालमध्ये कुठं बी आपण मार्केटला ह्याचे रेट चेक करू शकता, विशाल सगळीकडेच अवेलेबल आहे. एवढी स्वस्त साडी आपल्याला मार्केटमध्ये कुठंच मिळणार नाही, फक्त 590 रुपयामध्येच. विशाल नामांकित ब्रँडची साडी आहे, फक्त 590ला. भरपूर डिझाईन्स पण वेगवेगळ्या आहेत यातल्या. आतापर्यंत जे आपण पाहिलं तर काठपदराचा डोला पाहिलेला आहे, आता हा प्रिंटेडमध्ये डोला सिल्क आलेला आहे. एकदम सॉफ्ट कपड्यावरती डोला बेस्ट आहे, फक्त 400 रुपयाला. हो, वॉशेबल, रफ अँड टफ, कशी धुवा वापरा, नो टेन्शन अशी साडी आहे. फ्रेश कलर डिझाईन्स आहेत, ह्याच्यामध्ये बी मिक्स कलर डिझाईन्स आहेत, भरपूर अशा डिझाईन्स आहेत, पाहू शकता आपण. असे फ्रेश कलर डिझाईन्स आहेत, बांधणी प्रिंट आहे, बाटिक आहे, फक्त 400 रुपयाला. 700 रुपयाची साडी आहे, फक्त 400 रुपयामध्येच.
वा, 700 रुपयाची साडी फक्त आणि फक्त 400.